जायचा तर रात्री कधी उशिरा यायचा. हा पण त्याचा त्याच घरात पूर्ण लक्ष होतं. या दिवसात दामिनीच्या वागण्यात थोडाफार का होईना बदल झाला होता. माहीत नाही का पण त्याच्यापासून तुटक तुटक वागत होती. रोज जेवण झाल्यानंतर तो गोठ्यात निघून जायचा तर ती तिचं काम आवरून त्याच्या मागे गोठ्यात जायची. पण हल्ली ती तिचं काम आवरून सरळ रूममध्ये जाऊन झोपून जायची. म्हणजे ती दाखवत तरी अशीच होती. अशी 2-3 दिवस तर अनिलच्या लक्षात आलं नाही. पण नंतर त्याला तिचं वागणं जरा वेगळं वाटू लागलं होतं. रोज रोज करायचा आज तिच्याशी बोलन बघू, पण नव्हतंच जमत बोलायला. आज तब्बल 15-20 दिवस होऊन गेले होते. इलेक्शन होऊन रिझल्ट पण लागला होता. त्यामुळे आज तर अनिल घरी खूपच उशिरा येणार हे घरात सगळ्यांनाच माहीत होतं. घरातील बाकीचे पुरुष मंडळी पण त्यांच्या सवडीनेच घरी आले होते. बराच वेळ झाला होता. 10 वाजता काका आणि अक्षय दोघं एकसाथ घरी येतात. दामिनीला वाटतं अनिल पण त्याच्याबरोबर घरी आला असेल, पण तो नसतोच आलेला. दामिनी, अगं आज तो घरी लेटच येईल. तू नको त्याची वाट बघत बसू. जेवून घे आणि झोपून जा. किती वेळ वाट बघणार आहेस? आणि तसं पण तो पण सांगून गेला आहे ना की आज त्याला खूप लेट होईल म्हणून. उगाच ताटकळत बसू नको, झोप. गोदावरी दामिनीला बोलतात. यावर दामिनी पण हो मध्ये मान हलवते आणि निघून जाते. दामिनी, फक्त उद्यासाठी मटकी भिजत घाल म्हणजे उद्याचं टेन्शन नाही. ज्योती बोलते, हो ताई, घालते मी भिजत. दामिनी बोलते तसं ज्योती अंशला घेऊन रूममध्ये निघून जाते. एव्हाना बाकी सगळे झोपून गेले होते. दामिनी पण मटकी भिजत घालून झोपायला जाते, पण एकटीला झोप लागत नाही. सारखं सारखं लक्ष अनिलच्या साईडला जात होतं. त्याची कमी प्रकर्षाने जाणवत होती तिला. गेले 15 दिवस त्याच्यापासून लांब राहणं तिच्यासाठी किती अवघड होतं हे फक्त तिलाच माहिती होतं. सध्या ती पण गिल्टमध्येच होती. अहो, मला माफ करा. त्या दिवशी माझ्यामुळे खूप त्रास सहन करावा लागला असेल ना तुम्हाला? तुम्ही आजपर्यंत माझ्या स्वप्नांचा विचार करत आहात आणि मी मात्र त्या दिवशी. बोलता बोलताच तिला तिचा हुंदका अनावर झाला होता. लाज वाटत होती आपल्या वागण्याची. त्या दिवशी अनिलने जेव्हा मोठ्या आजी आणि सगळ्यांना झापलं होतं तेव्हा सगळं नेमकं दामिनीने पण ऐकलं होतं. त्या दिवशी ती पण दिवसभर टेन्शनमध्ये होती. दिवसभर आठवण्याचा प्रयत्न करत होती ही नक्की त्या रात्री झालं काय. शेवटी ती जेव्हा त्याच्या रूममध्ये आली होती तेव्हा बारकाईने विचार करू लागली.
सकाळचं अनिल आणि मोठ्या आजीचं बोलणं ऐकून दामिनी सुन्न पडली होती. काल आपण नशेत होतो ही गोष्ट पचवणंच तिला जड झालं होतं. काल रात्री नक्की झालं तरी काय होतं पण? मला तर काहीच आठवत नाहीये. नशेत मी काही चुकीचं पाऊल तर उचललेलं नाही ना? हे आज माझ्याशी बोलले पण नाहीत. माझं वागणं चुकीचं तर समजलं नसेल ना यांनी? विचार करत दामिनी सगळ्या रूममध्ये फिरत होती. ते तिचं लक्ष समोरच्या आरशात जातं. केस वरती बांधलेले होते, त्यामुळे गळ्यावर असलेला तो दातांचा व्रण तिचं लक्ष वेधून घेतो. थोडंसं आरशाच्या जवळ जात ती बारकाईने तो डाग बघू लागते. हलकेच त्या जखमेवरून हात फिरवते तसं क्षणभर स्तब्ध होऊन जाते ती. डोळे बंद करून उभी राहते तसा कालचा बेडवरचा सीन जशास तसा तिच्या डोळ्यासमोरून एखाद्या चित्रफीत असल्यासारखा तरळून जातो. तिनेच तर त्याला जवळ ओढलं होतं. तिने स्वतः त्याला आव्हान केलं होतं. मग तो तरी कसा संयम ठेवणार होता स्वतःवर? न राहून त्याने तिच्याशी जवळीक साधली होती. पण त्यात पण त्याने स्वतःला सावरलं होतं. तिला मात्र थोडाही त्रास होऊ न देता त्याने एवढी नाजूक परिस्थिती खूप धीराने हाताळली होती. सगळं काही स्पष्ट आठवत होतं तिला. ते सगळं आठवताच घाबरून गेली होती ती. असं कसं त्यांना फोर्स करू शकतो आपण त्यांना? हाच प्रश्न पडला होता तिला. त्याला झालेला त्रास आठवून आता तिचे डोळे भरून येऊ लागले होते. हे सगळं काय होऊन बसलं माझ्याकडून? हे काय विचार करत असतील माझ्याबद्दल? मला तर आता त्यांच्याशी नजर मिळवायला पण लाज वाटते. अशी कशी मी एवढी वाहवत गेले मी स्वतःशी बोलत ती स्वतःच्या तोंडावर हात ठेवून रडू लागते. आज पण ते सगळं आठवून ती अवघडून गेली होती. त्याच्या जागेवर अलगद हात फिरवत ती तिच्या जागेवरून उठते आणि पुस्तक घेऊन बाहेर हॉलमध्ये निघून जाते. पुस्तक वाचता वाचता किती वेळ निघून गेला तिचं तिलाही कळलं नाही. पण अचानक बाहेरून अनिलच्या गाडीचा आवाज येतो. ती समोरच भिंतीवर असलेल्या घड्याळात बघते तर खूप उशीर झाला होता. त्याच नंतर आता जवळजवळ रात्रीचे 12:30 1 वाजून गेला होता. तसं तिच्या कपाळावर आठ्यांचा जाळ पडला. हातातले पुस्तक बंद करून ती टेबलवर ठेवते आणि किचनमध्ये जाऊन मोठ्या पाण्याचा टीप गॅसवर ठेवत पाणी गरम करायला ठेवते. आधीच तिने घरातल्या बाकी लोकांना बघितलं होतं. गुलालात खेळून आलेलं, त्यामुळे अनिलची अवस्था तर त्यांच्यापेक्षा जास्त खराब असणार खात्री होती तिला.
इलेक्शनच्या रिझल्टमुळे आज अनिल खूपच उशिरा घरी आला होता. शिवाय डोक्यापासून पायापर्यंत पूर्णपणे गुलालाने माखला होता. व्हरांड्यातून आत हॉलमध्ये पण टाकणार की नुकतंच स्वयंपाकघरातून बाहेर येत असलेल्या दामिनीचा आवाज त्याच्या कानावर पडतो. थांबा, तुमच्या अंगावर खूप गुलाल आहे. तुम्ही घराच्या बाजूने मागच्या अंगणात या. मी पाणी गरम करून आणते. अंघोळ करून घ्या, नाहीतर झोप लागणार नाही. गुलालामुळे सगळ्या अंगाची खाज होईल. नजर खाली ठेवूनच दामिनी त्याला बोलते. त्याच्याकडे बघणं टाळत होती ती. गेले काही दिवस अनिलने हे नोटीस केलं होतं. दामिनी जरा अवघडल्यासारखी वागत होती. तिच्याकडे बघून अनिलच्या कपाळावरच्या आठ्या पडतात. नंतर बोलून असा विचार करून तो तिने सांगितलेलं ऐकतो. मागच्या परसात टाकीजवळ जाऊन अनिल त्याच्या अंगणातील कपडे काढून तिथल्याच एका मोकळ्या बादलीत ठेवतो. तो त्याचे केस झटकत होता की दामिनी गरम पाणी घेऊन येते. टोपातील पाणी दुसऱ्या बादलीत ओतून ती हातातील टोप तिथेच खाली ठेवते. अंघोळ करून घ्या, मी जेवण गरम करते. टॉवेल इथे ठेवला आहे. ती स्वतःच्या खांद्यावर ठेवलेला जो काही टॉवेल आहे तो त्याला तिथेच टाकीच्या कड्यावर ठेवत घरात जाते. असा अनिल एक पाऊल तिच्याकडे टाकत झटकन तिचा हात धरून तिला स्वतःकडे खेचतो. बेसावध दामिनी अनिल असं काही करेल तिच्या ध्यानीमनी नव्हतं. घाबरून ती त्याच्याकडे बघू लागते तर तो एकटक तिच्याकडे बघत होता. किंचितशी आठी पडली होती त्याच्या कपाळावर. काय झालं आता? काही बिनसलं आहे का? बघून सुद्धा न बघितल्यासारखं का करत आहे? गेले काही दिवस मी नोटीस करतोय. अनिल तिचा हात सोडत तिच्या कमरेत हात घालून तिला अधिकच जवळ घेत खेचतो. थंडी असल्यामुळे तिने तर अंगावर स्वेटर चढवला होता, पण बिचारा अनिल तो तर शर्टलेस होता. थंडगार हवेमुळे अंगात शिरशिरी भरली होती त्याच्या. ऊब मिळावी म्हणून तो दामिनीला स्वतःकडे जास्त खेचत होता. दामिनी मात्र तिचे श्वास रोखून उभी होती त्याच्या मिठीत. काही नाही झालं. थंडी लागतीये, तुम्ही प्लीज अंघोळ करून घ्या, नाहीतर अंगात भरेल तुमच्या. तुम्ही का? दामिनी बोलतच त्याच्यापासून बाजूला होणार की अनिल परत तिला स्वतःकडे ओढतो.
तू अजूनही मला इग्नोर करत आहेस दामिनी. चिडला होता अनिल आता चांगलाच. त्याचा तो चिडलेला आवाज ऐकून दामिनी त्याच्या तावडीतून सुटण्यासाठी करत असलेली धडपड थांबवते आणि एकटक त्याच्या पायाकडे बघू लागते. बोलणार आहेस का? काय झालं? अनिल आता अलगद तिला आपल्या मिठीत घेत हळूच तिच्या कानात बोलतो. आवाजही अगदी सौम्य होता त्याचा. त्या दिवशी मी स्वतःहून आपलं नातं पुढे घेऊन जाण्यासाठी तुम्हाला इमोशनली फोर्स केला ना? दामिनी कसंबसं तुटक शब्दात तिचं अवघडलेपणा त्याच्यासमोर मांडते, जे ऐकून क्षणभर अनिल पण स्तब्ध होतो. त्याला लगेच समजतं की दामिनीला त्या रात्री जे काही घडलं ते सगळं माहीत आहे. दामिनी, त्या दिवशी जे काही झालं ते नशेत झालं. तूही नशेत होती आणि मीही. आणि मुळात यात वाईट वाटून घेण्यासारखं काहीच नाहीये बाळा. तू बायको आहेस माझी आणि बायकोच्या नात्याने तुला पूर्ण हक्क आहे मुळात माझ्याशी प्रत्येक गोष्टीवर. माझ्यावर फक्त तुझा हक्क आहे. एक दोन मिनिटांची शांतता तोडत अनिल सरळ स्पष्ट शब्दात तिची शंका दूर करून टाकतो. तशी दामिनी पण त्याचं शेवटचं वाक्य ऐकून त्याच्याकडे बघू लागते. म्हणजे त्या दिवशी जे काही झालं ते चुकीचं नव्हतं? माझी पाऊल अडखळली होती हे चुकीचं नाहीये? दामिनी आता त्याच्या नजरेला नजर भिडवत त्याला प्रश्न करते. अजिबात नाही. नवरा बायकोच्या नात्यात काय चूक काय बरोबर मॅटरच करत नाही. महत्त्वाचं असतं की ते दोघं एकमेकांना किती सांभाळून घेतात. आणि आहे ना तुझ्याबरोबर, तू बिनधास्त. तुला जे करायचं आहे ते कर. घरी जरी पाऊल अडखळली तरी मी आहे ना, सांभाळून घेईल मी तुला नेहमीच. अनिल पण एकटक तिच्या नजरेत बघत बोलतो. दरवेळेस तुम्ही का मग सांभाळून घ्यायचं? मी तर कधी काही असं केलं नाही तुमच्यासाठी. दामिनी आता खरंच रडू आवरता आवरता जात नव्हतं स्वतःचं. माझी कृती दिसून येते बाळा, पण तू जे माझ्यासाठी केलं आहेस ना त्याची तुलना कोणत्याच गोष्टीची होऊ शकत नाही. किती त्रास सहन करावा लागला तुला माझ्या माणसामुळे, पण तू मात्र निमूटपणे सगळं काही सहन करत गेलीस ना. का तर हे कुटुंब जोडून राहावं. मण्यासारख्या एका माळेत गुंफून ठेवलं तू माझ्या माणसांना. कोणालाच न वगळता सुंदर माळेसारखं आपलं कुटुंब जोडून ठेवलंस. माझ्यासाठी ही गोष्ट खूप मोठी आहे दामिनी. अनिल तिला आरसं दाखवत होता जणू, जे ऐकून आता कुठे दामिनीच्या चेहऱ्यावर हलकी स्माईल आली.
दुसऱ्या दिवशी यादव अंगणात गावकऱ्यांची सभा भरली होती. साहजिक होतं की सभा अनिरुद्धनेच भरवली होती. त्यांनी वोट दिलेला आमदार चांगल्या मतांनी निवडून आला होता. तर आता गावाच्या विकासासाठी याचा कसा उपयोग करायचा याच्यावरच चर्चा होणार होती. गावातील तरुण पिढी तसेच वयस्कर माणसंसुद्धा सभेत उपस्थित होते. अंगणात मोठी सतरंजी अंथरून सगळे मिळून त्याच्यावरती मांडी घालून बसले होते. एक आजोबा आणि त्यांच्या मागे वयाने काही गृहस्थ. त्यांना खुर्चीची सोय करून दिली होती. नाहीतर अनिल पण सगळ्यांबरोबर खालीच बसला होता. हाच तर मोठेपणा होता त्याच्या मनाचा. तो त्याच्या खुर्चीचा कधीही तोरा दाखवत नव्हता. तो ज्या पदावर होता त्याचा रुबाब त्याने कधीच सामान्य जनतेवर दाखवला नव्हता. तो उलट स्वतःला त्यांचा सेवक समजत होता. अगदी त्यांच्यातलाच एक व्यक्ती असल्यासारखा तो सगळ्यांशी वागत होता. म्हणूनच कदाचित गावकरी पण त्याच्या समस्या न घाबरता त्याच्याशी संवाद साधून सोडवत होते. अनिल नेहमीच त्याच्या जबाबदारीचं अव्वल ठरला होता. म्हणून तर तो आज गावातल्या प्रत्येक माणसाची जाण होता. सगळ्या माणसांबरोबर बसून तो सगळ्यांनाच बोलणं शांततेत ऐकून सगळ्यांचंच बोलणं शांततेत ऐकून घेत होता. जवळजवळ अर्धा तास होऊन गेला होता. त्याची मीटिंग चालू झाली होती. महिला मंडळ घरात होत होती. त्यांची आपली घरातली कामच चालू होती. एक दामिनी होती जी दर 5-10 मिनिटाला बाहेर नजर टाकत होती की एक नजर अनिलने तिच्याकडे बघत, पण तो त्याच्या व्यवसायात जो आहे तो एवढा गुंग झाला होता की आजूबाजूला लक्ष जाणं शक्यच नव्हतं त्याला. पण वृंदाचा जीव मात्र आता वरखाली होत होता. आणि का नाही होणार? एक तर रात्री घरी यायला उशीर झाल्यामुळे रात्री झोपायला पण लेट झालं होतं. रात्री जवळजवळ 2 वाजले होते त्या दोघांनाही झोपायला. लेट झोपल्यामुळे सकाळी जाग पण उशीर आली होती याला. सकाळी पटापट त्याची गोठ्यातील कामं आवरून तो अंघोळीला गेलाच होता की शशिकांतरावांनी त्याला आवाज देऊन बाहेर अंगणात गावकरी जमा केले होते हे सांगितलं होतं. तसा अनिल जो आहे तो कसा तरी गडबडीत अंघोळ वगैरे करून त्याचं उरकून तो पण सभेत जाऊन बसला होता. ना नाश्ता केला होता ना चहा पिला होता. आणि हेच कारण होतं दामिनीच्या काळजीमागे. काय गं, कशी का सारखी बाहेर बघत असतेस? ज्योती त्याच्या शेजारी उभी राहून तिला विचारते.
तशी दामिनी अनिल असलेली तिची नजर हटवते आणि ज्योतीकडे बघते. ताई, यांनी उठल्यापासून पाणी पण पिलं नाहीये हो. उठल्यापासून कामच काम करत आहेत. चहा देईपर्यंत तर बाहेर निघून पण गेले आणि मीटिंग तर काय संपायची कोणती चिन्ह मला दिसत नाहीये. किती वेळ उपाशी पोटी राहावं लागत असेल काय माहिती. काळजी वाटते आता. दामिनी तिला वाटत असलेली काळजी ज्योतीला बोलून दाखवते, पण ज्योती काही बोलणार त्याआधीच आजीचा मागून आवाज येतो. नवऱ्याच्या काळजीत जीव झुरतोय म्हणा की मग सरळ. पण बाळा, तुझी काळजी व्यर्थ आहे, कारण तुझा नवरा ना पक्का सरपंच आहे. मीटिंग पूर्ण होईपर्यंत काय तो त्याच्या जागेवरून हलणार नाही बघ. तू नको काळजी करू. मीटिंग संपली की जेवण करेल तो. जा, तू नाश्ता करून घे. आजी दामिनीला समजावत तर असतात, पण दामिनीचं डोकं मात्र भलतीकडेच चालत होतं. आजचा भाग इथे संपतो. पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.